मी कोल्हापूरवरून आलो आहे. माझं खुद्द गाव बाजार बघा, आपलं वाखरी फाट्यावर आपली ईटवटी आहे. आपले 12 लाख बुडवून आपली ईटभट्टीवर मजूर जे काम करणार होते ते 12 लाख बुडवून गेले होते. मी पहिल्यांदाच आलो होतो. माझ्याकडे 3000 रुपये खिशात होते. माझा मित्र आणि मी आलो होतो इथं आणि 3000 खिशात असताना ज्यावेळी मी इथं आलो त्यावेळी जे संकल्प वगैरे काही गोष्टी केल्या आणि बाबांची माझी पहिलीच म्हणजे मला समोर पाळीपाळीनं बोलवून तिथं घ्या लावलं आणि तिथं बाबांच्यावर बोललो तर बाबांनी मला कुठल्या साईडला इटभट्टी आहे, तिथं किती माती आहे ती इथनं मला बाबांनी सांगितलं. आणि सांगितल्यानंतर बाबांनी मला ती आळवली कोण जी मजूर जे काम करणार आहे ती काम करणार नाही म्हटला, तुम्ही दोघं नवरा बायको ही माती सपविणार. ती माती आम्ही दोघा नवरा बायकोनी 100% सपवली. आणि ज्या आमच्या बायकोला जे काही पायात पाय वगैरे दुखत होतं किंवा काही गोष्टी घडत होत्या त्या 100% बायकोला आमच्या त्या म्हणजे बाबांनी सांगितल्यापासनं ती दोघांनी आम्ही माया लेकरांनी आमच्या मुलांनी आम्ही सगळ्यांनी चौघांनी आम्ही ही माती सपवली आणि ती 30,000 वीट त्या मातीची आम्ही तयार केली. त्यापासून आम्ही 100% म्हणजे 70% त्यातनं आम्ही बाहेर पडलो. पर आता ज्या काही गोष्टीवर आता जो इथं आल्यापासून माझा दुसरा चौथा म्हणजे ह्यो आता चौथा खेटा आहे माझा. परत ज्या इथं आल्यापासून 100% मला यशस्वी आणि 100% माझ्या घरात पण दत्तांची मूर्ती आहे. पर 100% मला यशस्वी बाबा आणि 100% बाबांची साथ मिळालेली आहे, हे तुम्हाला मी नम्र विनंतीने सांगतो. धन्यवाद. Dattadham sarkar की जय.
कालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.